कधी करू नये. काही असे प्रसंग आहेत की ज्यामध्ये सेक्स दोघांनी करायचे नाहीत किंवा दुसऱ्या व्यक्तीनं पार्टनरवर कंपल्शन करू नये. त्यामध्ये दोघांच्या किंवा एकाच्या जननेंद्रियाला इजा झाली असतील किंवा इन्फेक्शन झालं असेल तर त्याच्यावर पूर्ण उपचार होईपर्यंत तो सेक्स त्या दोघांनी सेक्स करायचा नाही. गरोदरपणात जर बाळाची स्थिती व्यवस्थित नसेल आणि गर्भाशयाच्या पिशवीमध्ये काही दोष असेल तर डॉक्टर सल्ला देतात की नऊ महिन्यापर्यंत सेक्स करू नका. गर्भपात वारंवार होत असेल तर पहिला गर्भपात झाल्यानंतर दुसऱ्या गरोदरपणात डिलिव्हरी होईपर्यंत सेक्स करू नये. तसंच स्त्रीच्या किंवा पुरुषाच्या दोघांच्या किंवा कोणाच्या तरी एकाच्या इच्छेविरुद्ध सेक्स करू नये. त्याचबरोबर कमरेला काही अडचण झाली असेल आणि सेक्स करताना दुखतं तर दुखत असताना तसंच सेक्स करू नये, तिथल्या तिथं तो सेक्स थांबवणं हे उचित आहे. म्हणजे वेदना देत सेक्स करण्यात अर्थ नाही आहे. त्यामुळे ते तेवढं कंट्रोल हे केलं पाहिजेत किंवा त्यांनी म्युच्युअल म्हणजे परहस्तमैथून करून कामपूर्ती स्वतःची करून घ्यावी, हा त्याला एक मार्ग आहे. गर्भपाताचा एक भाग आहे की वारंवार झालं तर तो सेक्स करता येत नाही. एच I व्हीमध्ये आहे, इतर आजारामध्ये आहे. तसंच जर खाजगी रूम नसेल तर त्या काळात तुम्ही दबावाखाली सेक्स करण्यापेक्षा सेक्स टाळण्याचा टाळणं योग्य. तर त्यात थोडा खर्च करून खरं तर स्वतःच्या खाजगी आयुष्यासाठी खाजगी रूम तयार करून घेणं हे जास्त योग्य पर्याय आहे. त्याचबरोबर हृदयाचा अटॅक आलेला आहे किंवा त्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्या ऑपरेशननंतर छातीवर दाब देईल किंवा दाब पडेल किंवा रक्तस्राव खूप झाल्यामुळे अशक्तपणा आलेला असतो, ह्यातनं बरं होईपर्यंत साधारण नव्वद दिवसापर्यंत सेक्स करू नये. मग ते स्त्री असू देत किंवा पुरुष असू देत. कुठले औषध असतील की ज्यामध्ये तुम्हाला झोपायची इच्छा आहे किंवा झोपण्याचीच खरं तर अपेक्षा असते, असं असताना अर्ध्या झोपेत किंवा झोप असताना असं सेक्स करणं हे मात्र टाळावं, म्हणजे ह्या ठिकाणी सेक्स करू नये, असे काही नियम आहेत. ह्या व्यतिरिक्त काही लोकांना वाटतं की हा ठराविक गुरुवार आहे किंवा ठराविक उपवासाचा वार आहे किंवा काहीतरी वेगळ्या धर्मशास्त्राच्या नुसार किंवा धर्माच्या पगड्याखाली जे लोक आहेत त्यांना वाटतं की असा असा ठराविक व्यक्तीचा फोटो आहे किंवा मूर्ती तिथं आहे, म्हणजे त्यासमोर सेक्स करू नये, असं खरं तर काही नाही आहे. ते मनावर फार घेतलं जातं आणि घाबरतो माणूस, मग ते पुरुष पण घाबरू शकतो किंवा स्त्रीसुद्धा घाबरू शकते, तर ह्याचा काही संबंध नसतो. या व्यतिरिक्त वैद्यकीय जी कारणं आहेत त्या वैद्यकीय कारणामध्ये मात्र तिथं तसं घटना घडत असेल तरच फक्त सेक्स करायचं नाही. इतर वेळेला दोघांच्या इच्छेनं सेक्स करायला काही हरकत नसते. रूममध्ये खाजगीपणा पाहिजेत, विविधता पाहिजेत आणि उत्तम प्रकाश पाहिजे, एवढे नियम महत्त्वाचे आहेत. ते पाळून तुम्ही सेक्स लाईफ चांगलं एन्जॉय करू शकता.
डिलिव्हरीनंतर नॉर्मल होऊ दे किंवा सिझेरियन होऊ देत, तर ती जखम पूर्ण होईन, ती स्त्रीचं मन तयार होईपर्यंत सेक्स टाळावा. म्हणजे सेक्स कुठे कुठे करायचं नाही हे आपण आता आज बघितलं. तर हे नियम पाळले तरी सफिशियंट आहे. यासारखेच अजून काही प्रश्न तुम्हाला मनामध्ये शंका उपस्थित असतील तर ते कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट्स करा, त्याच्यावर आम्ही व्हिडिओ तयार करतो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.